Welcome to our channel. Colour बघून तुम्हाला कळलंच असेल ना की मी इथे आज मँगो शिरा बनवणार आहे. हो, तर सर्वात आधी तुम्हाला रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज रामनवमीनिमित्त मी नैवेद्यासाठी मँगो शिरा बनवणार आहे. तर इथे मी आधी दोन आंबे छान कट करून घेणार आहे आणि त्यातला पल्प व्यवस्थित काढून, म्हणजे त्याच्या फोडी काढून मिक्सरमध्ये टाकून छान बिना पाणी टाकता पल्प करून घेणार आहे. त्यामध्ये बिलकुलही पाणी वापरायचं नाही, फक्त आंब्याचा गर आपल्याला वापरायचा आहे आणि तो छान कट करून मी मिक्सरच्या भांड्यात टाकून घेणार आहे. आंब्याचा शिरा हा आपल्या शिऱ्यासारखाच आहे, अगदी साधा सोपाच आहे आणि त्याची रेसिपी संपूर्ण बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि काही सूचना असल्यास कमेंट देखील करा. तर इथे मी आता व्यवस्थित सर्व दोन्ही आंबे कट करून यामध्ये टाकून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे बघा सर्व पल्प टाकून घेतलेला, फोडी टाकून घेतल्यात आणि मी त्याचा छान व्यवस्थित फाईन असा पल्प तयार करून घेतलेला आहे. इथे आता बघा मी तूप गरम करून ठेवलं आहे आणि त्यामध्ये मी सुकामेवा छान गोल्डन ब्राऊन रंगावरती परतून घेणार आहे. तूप छान तापलेलं असतानाच आपल्याला त्यामध्ये रवा घालायचा आहे, त्यामुळे रवा छान फुलून येतो. मी म्हणलं तुम्हाला जसं की हा आपल्या शिऱ्यासारखा शिरा करायचा आहे, यामध्ये काही वेगळं नाही आहे, फक्त आपण इथे आंब्याचा पल्प वापरून मँगो शिरा बनवणार आहोत. तर अशा पद्धतीने मी इथे रवा छान चांगल्या तुपामध्ये भाजून घेणार आहे. जास्त मोठ्या गॅसवर भाजायचा नाही आहे, मंद गॅसवरच आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे तुपात. तर तुम्ही रामनिम रामनवमीनिमित्त प्रसादाला काय केले किंवा नैवेद्याला काय केले ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर अशा पद्धतीने मी अजून थोडंसं चांगलं तूप टाकून घेतलेलं आहे इथे आणि रवा छान बघा कसा गोल्डन ब्राऊन रंगावर भाजून झालेला आहे. तर इथे मी दूध ॲड करून घेणार आहे. प्रसादासाठी किंवा नैवेद्यासाठी बनवणार आहे म्हणून पाणी न वापरता मी इथे दूध टाकून हा रवा छान शिजवून घेणार आहे दुधामध्ये. दूध छान आटेपर्यंत आपल्याला इथे व्यवस्थित इथे हलवत राहायचं आहे. रवा दूध शोषून घेईल पूर्ण. त्यानंतर आपल्याला इथे विलायची आणि साखर ॲड करायची आहे. जेवढा रवा घेतला तेवढी साखर इथे मी घेतलेली आहे. तर साखर आणि शिजलेला रवा छान पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे. तर तुम्ही रामनवमीला काय काय केले किंवा कशा पद्धतीने रामनवमी साजरी केली हे मला कमेंट करून सांगा. किंवा जवळपासच्या एखाद्या मंदिरात रामाचं दर्शन घेण्यासाठी तुम्ही गेलेत का तेही मला कमेंट करून सांगा. किंवा तुमच्या घराच्या जवळ रामाचे मंदिर आहे का हेही मला कमेंट करून सांगा. आमच्या घराजवळ तर आहे आणि मी पण दर्शन घेण्यासाठी जाणार आहे. तर अशा पद्धतीने मी हा शिरा इथे करून घेणार आहे. व्यवस्थित पद्धतीने हे हलवून घ्यायचं आहे. साखरेचा पाक होऊन तो घट्ट होईपर्यंत व्यवस्थित इथे आपल्याला रवा हलवून घ्यायचा आहे. नंतर इथे पूर्ण साखरेचा पाक घट्ट झाल्यानंतर रव्याच्या ह्याच्यामध्ये आपण हा पल्प टाकून घेणार आहोत मँगोचा. तर हा पल्पसुद्धा व्यवस्थित पद्धतीने यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. पूर्ण रवा घट्ट झाल्यानंतर साखरे साखरेचा पाक होऊन साखरेचा पाक घट्ट झाल्यानंतर मँगो पल्प टाकायचा आहे, आधीच टाकू नका. आणि बघा किती सुंदर इथे रंग आलेला आहे, कुठलाही वरतून रंग टाकण्याची गरज नाही. आणि अशा पद्धतीने मी इथे हा शिरा बनवून घेतलेला आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि बघा रंगही किती छान आलेला आहे. तर नक्की कमेंट करून सांगा कसा वाटला आणि करूनही बघा. Thank you, धन्यवाद.